डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. संगमनेर तालुक्यातील निमगाव पागा येथील विघ्नहर्ता सुपर शॉपी, अंगणवाडी सेविका आणि बचत गट यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय महिला दिन गावाजवळील पाटामध्ये अडकलेली घाण स्वच्छ करत साजरा केला गेला. या गावाजवळील पाटात पुलाचं काम सुरू असून नुकतंच पाटाला पाणी येऊन गेल्यामुळं त्यामध्ये बाभळीच्या काट्या, प्लास्टिकचे कागद, प्लास्टिकच्या बाटल्या, दारूच्या बाटल्या, गोण्या तसेच इतरही घाण मोठ्या प्रमाणामध्ये अडकली होती आणि यामुळे या ठिकाणी पाणी साचून त्याला गटारीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. त्यात डासही तयार झाले, दुर्गंधी सुटली होती आणि यामुळं महिला दिनी हे घाण स्वच्छ करण्याचं महिलांनी ठरवलं आणि रविवारी नऊ फेब्रुवारीला महिलांनी ही घाण स्वच्छ केली.
रुजू संस्कृती मो- स्वच्छतेची या मोहिमेअंतर्गत आम्ही विघ्नहर्ता सुपर शॉपीच्या आमचे कर्मचारी व मी, आमच्या अंगणवाडी सेविका सुजाता मॅडम, मॅडम पुढे या, आपल्या सी आर एफ मंगल मॅडम, आम्ही सर्वांनी एकत्रितपणे स्वच्छता मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला होता. काल महिला दिनानिमित्त आम्ही हे औचित्य साधले होते, पण काल थोडंसं वेळेअभावी आज रविवारच्या सगळ्यांच्या सोयीनुसार आज आम्ही इथे हे नांदूर रोड, निमगाव पागा येथे नांदूर रोडवरील कॅनॉलजवळ आम्ही ही स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. प्लास्टिक हे आपल्या आयुष्यासाठी सगळ्यात घातक आहे, परंतु हे लोकांना आज कळतच नाहीये. काही गोष्टी आपण कुठून तरी सुरुवात केली पाहिजे. हा देतो मग का नाही? आता आम्ही दुकानामध्ये काही गोष्टींचे आम्ही असा अनुभव घेतो की सगळीकडे पिशवी मिळते, मग तुमच्याकडे का नाही? पण कुठंतरी आपण सुरुवात केली पाहिजे. या गो ह्या गोष्टीची प्रत्येकाला जाणीव व्हावी म्हणून आज आम्ही ही मोहीम राबवलेली आहे.
तर इथं आसपासचे मा मुलं आहे माझ्याकडे अंगणवाडी, तर मी ज्या मुलांना न्यायला रोज यायची ना, तर रोज इथं बघायची एवढा हा कचरा. तर ते मुलं मला म्हणायची, मॅडम इथं खूप घाण वास येतो संध्याकाळच्या वेळेस वगैरे, खूप असं वा म्हणजे नाही का वेगळाच वास येतो आणि मच्छर पण खूप चावताय, तर मग हे खूप कचरा झाला आहे इथं. हे कॅनॉलचं काम चालू होतं, ज्यावेळेस पाणी वाहत असतं त्यावेळेस सगळे लोक इथं आणून काही ना काही कचरा टाकतात. कुणी दारूच्या बाटल्या म्हणा, प्लॅस्टिकच्या म्हणा, काही पण आणून टाकलं, त्यामुळे इथं खूप दुर्गंधी सुटली होती. आणि मग आम्ही सगळ्या महिलांनी ब- जमून आज हे साफ करण्याचा निर्णय घेतला.
पण हे जेवढं हे कचरा असा झाला, हा कचरा होऊ नये देऊ म्हणून गावामध्ये घर घरघंट गाडी आपली फिरली पाहिजे. त्याच्यासाठी मग सगळ्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे. ग्रामपंचायत लोकांनी पण निर्णय घेतला पाहिजे. काही आपल्या ह्या नदीमध्ये कचरा नाही आला पाहिजे, कोणाला वास त्याचा आला नाही पाहिजे.
कॅन्सर होतो याने एवढंच
हा कचऱ्यापासून जे आपल्याला आजारपण येतंय ते आजारपण नाही आले पाहिजे. जे असे गा गावामध्ये आपल्याला अचानक काही पण आजारानिमित्ताने ऐकायला येतं ते ते पण नाही झालं पाहिजे.
मी विघ्नहर्ता सुपर शॉपीची कर्मचारी आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून ही कचरा साफ करण्याची मोहीम घेतलेली आहे आज, ज्याच्यामुळे प्रदूषण होतं, खराब होतं पाणी, आपण ते वापरतो, बरोबर आहे का नाही? ते आपणच स्वच्छ ठेवलं पाहिजे आणि हे कचरा बिचरा असं टाकले नाही पाहिजे पाण्यांमध्ये, ते व्यवस्थित ठेवून व्यवस्थित जाळलं पाहिजे ना आपण. याची काळजी आपणच घेतली, त्याच्यामुळे आपलं आरोग्य खराब होतं. आरोग्य चांगलं राहण्यासाठी, आपल्या मुलाबाळांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी ही काळजी आपण स्वतःच घेतली पाहिजे.
सांग लोक महिला दिनाच्या महिला भारी भारी साड्या घेऊन नेसून कार्यक्रम चालू करते.
आम्ही महिला दिनानिमित्त आहे ना एक मोहीम गाजवली होती.
आम्ही इथं कचरा साफ करून मोठं बॅनर सुंदर बनवलं.
तर इथं वड्यामध्ये ना खूप कचरा बिचरा होता, आम्ही तो साफ करायला आलो. खूप दारूच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या व लाकडं बिकडं असं फेकले होते, फडके फुडके असं काही टाकायला नाही पाहिजे. सर्व बायांनी काळजी घ्यायला पाहिजे ना. सर्व लहान मुलांना याचा धोका राहतो, आरोग्याला हानिकारक असतं आपल्या.
आज आम्ही हे महिला दिनाचं औचित्य यासाठी साधलं की महिलांपासूनच या गोष्टीची सुरुवात झाली पाहिजे. आपले पती असतील, आपला मुलगा असेल, आपले सासरे असतील, जे त्यावेळेस जेव्हा बाजारात जातात, भाजीपाला आणायला जातात, त्यावेळेस आपण आठवणीने घरातून एक पिशवी दिलीच पाहिजे कंपल्सरी त्यांना. आणि ही जर सवय आज आपण घरापासून जर लावली महिलांनी तर शंभर टक्के या गोष्टीमध्ये सुधारणा होईल. स्त्री शक्ती ज्यावेळेस एखाद्या गोष्टीसाठी पुढाकार घेते त्यावेळेस नक्कीच सकारात्मक बदल घडून येतात आणि त्यासाठी आम्ही महिलाच यासाठी निवडल्या, कारण कुठेतरी महिलांना सुद्धा ह्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे की ह्या प्लास्टिकमुळे आपल्या कुटुंबाचंच आरोग्य धोक्यात आहे. ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीची सवय घरापासून सुरुवात करू त्यावेळेस ऑटोमॅटिक समाजामध्ये बदल घडून येणार आहे. आज माझ्यासोबत जे माझ्या मदतीला माझ्या बचत गट कार्यकर्त्या आणि अंगणवाडी सेविका ज्या माझ्या मदतीसाठी आल्या, माझे कर्मचारी, त्यांचे सर्वांचे मी आभारी आहे. इथल्या आसपासच्या काही महिला माझ्या मदतीसाठी आल्या होत्या, त्यांचे देखील मी आभारी आहे आणि महिला दिनाचे सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
यावेळी शोभना अशोक कानवडे, भारती गायकवाड, सुनीता देवकर, सोनाली डावरे, मेघा बिडवे, अश्विनी शेळके, मंगल भागवत, सुजाता डुबे, वैशाली बिडवे, जया बोरुडे, सीमा दिवे, मनीषा सातपुते, नंदा दिवे, हौसाबाई कानवडे, संगीता कानवडे, सविता कानवडे आदींसह जवळच्या वस्तीवरील महिला, मुली, मुलं यांनी या सामाजिक कामात सहभाग घेतला. तर महिलांच्या स्तुत्य उपक्रमाचं गाव आणि परिसरातून कौतुक होत आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजिलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत.
Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.